माजी पंतप्रधान sheikh hasina यांना फाशी. बांगलादेशमधील हिंसाचाराचा ठपका. दीड वर्षांपासून हसीना भारताच्या आश्रयाला. आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या बांगलादेश अस्थिर बनलाय. त्यातच माजी पंतप्रधान sheikh hasina यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली. ढाका येथील आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं त्यांना मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये दोषी ठरवलंय. दोन हजार चोवीसच्या विद्यार्थी चळवळी दरम्यान झालेल्या हत्याकांडांचे सूत्रधार असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. तीन न्यायाधीशांच्या न्यायाधिकरणानं हा निकाल दिलाय. निकालात काय म्हटलंय ते पाहूया. जानेवारी दोन हजार चोवीस पासून हसीना यांच्या हुकुमशाह बनण्याच्या दिशेनं हालचाली होत्या. निवडणुकीत त्यांनी विरोधी पक्षाला चिरडलं. विद्यार्थ्यांनी आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याचे आदेश दिले. हसीना यांचे कारवाईचे आदेश आंदोलकांच्या हत्येला चिथावणी देणारे होते. सरकारी यंत्रणेनं ड्रोन आणि हेलिकॉप्टरमधून आंदोलकांवर हल्ला केला, त्यामध्ये चौदाशे जणांचा मृत्यू झाला. तसंच अनेक मृतदेह जाळून पुरावा नष्ट केल्याचाही ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. याच हिंसाचारामुळे हसीना यांचं अवामी लीग पक्षाचं सरकार कोसळलं होतं. त्यानंतर बांगलादेशात नोबेल पारितोषिक विजेते अर्थतज्ञ मोहम्मद युनुस यांचं काळजीवाहू सरकार स्थापन करण्यात आलं. त्यांनी अवामी लीग पक्षावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. दरम्यान हसीना यांनी हा निकाल चुकीचा, पक्षपाती आणि राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचं म्हटलंय. sheikh hasina बांगलादेशातून फरार होऊन गेल्या पंधरा महिन्यांपासून भारताच्या आश्रयाला आल्यात. sheikh hasina आणि भारताचे संबंध अनेक दशकांपासून चांगले. त्यांनी भारताला खरा मित्र म्हटलंय. हसीना या एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस दरम्यान बांगलादेशच्या पंतप्रधान पदावर कार्यरत होत्या. त्यांना फाशीची शिक्षा झाली तर त्याचे परिणाम बांगलादेश आणि भारत दोन्ही देशांच्या संबंधांवरही होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V, Mumbai.